हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मॉर्निंगचं वातावरण दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणसाल रोज रोज काय दाखवते ही वातावरण वातावरण म्हणून, पण खूप छान वाटतं नाही का सकाळचं फ्रेश वातावरण. सकाळी फ्रेश वातावरण वाटतं म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. फुलं पानं वगैरे जरा मन प्रसन्न होतं पाहून. तुला दाखवू. इथे तुम्हाला मी लक्ष्मी कमळ दाखवत आहे. लक्ष्मी कमळ किती छान उगवलाय, मो थोडा मोठा झालेला आहे पहिल्याच्यापेक्षा. तुळस, झेड प्लांट बघा किती गच्च दाट भरून आलाय झेड प्लांट. सूर्य दाखवत आहे, उगवलेला सूर्य.
इथं मी भाट्या बनवण्यासाठी पीठ सर्व पीठं काढत आहे. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम इथं टोपलं घेतलेलं आहे बारीक. त्याच्यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ चवीनुसार मीठ, साखर एक चमचा आणि थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे. ते सर्व एकत्र टाकून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून पीठ मळून घेणार आहे. बारीक वाट एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. माझ्याकडे रवा पण होता म्हणून सर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा साखर टाकलेली आहे. खायचा सोडा शोधत होते मी. खायचा सोडा ब एका छोट्या डब्बीत घातला होता, पण ती डब्बी सापडत नाही आहे. माझ्याकडे पाकीट पण होतं, मग ते पाकीट शोधत आहे मी. इथं मी पाणी खायचा शो सोडा भेटला आहे मला. आता मी ते ते शोधत होते खायचा सोडा. खायचा सोडा घालून मी आता पाण्याच्या साहाय्याने पीठ मळून घेणार आहे. पीठ थोडंसं घटसर मळून घ्यायचं आहे. इकडे मी गॅसवर शेवग्याच्या शेंगा ठेवलेल्या आहेत, मीठ आणि हळद टाकून थोड्याशा उकळायला. आणि एकीकडे डाळ लावलेली आहे कुकरला, कारण की वरण बनवायचं होतं भाट्याबरोबर खायला. वरण आणि भाटी खातात. माझ्या मिस्टरांना शेवग्याच्या शेंगा पण खायच्या होत्या, म्हणून मग मी शेवग्याच्या शेंगा पण उकडायला ठेवलेल्या आहेत. त्याच्यासाठीच आमचं तुम्ही चाललेलं होतं, थोडासा वाद चाललेला होता, सगळ्याबरोबर सगळं खायचं म्हणून चाललेलं होतं. पण ते म्हणतात मला शेवग्याच्या शेंगा खायच्या आहेत. तेच चाललं होतं आमच्या दोघाचं.
इथे मी एका साईडला भाट्या ठेवलेल्या आहेत, आपेच्या पॅनमध्ये भाट्या ठेवलेल्या आहेत मंद गॅसवर. आता दुसरीकडे आपल्याला वरणाला फळी द्यायची आहे, त्याची पण मी तयारी करते आहे, कारण की भरपूर उशीर झाला होता, रविवार होता, सर्व कामं बिमं आवरून मग उशीर झाला होता स्वयंपाक करायला आणि सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या. हे पहा, मी वरणाला फोडणी देत आहे. त्यातलंच वरण काढून थोड्याशा शेंगा पण मिक्स करणार आहे. इथे तोपर्यंत मी भाट्या आलटून पालटून घेते आहे, कारण खूप घाईघाई चालली होती, सगळ्यांना भूक जो लागली होती आणि स्वामीचे मामा पण आले होते. स्वामीला थोडंसं बरं वाटत आहे आज, स्वामीला आणि चिवला बरं वाटतं आहे. माझी पण तब्येत थोडीशी बिघडली होती, माहिती नाही घरच्या घराला व्हायरल झालं होतं, व्हायरल इन्फेक्शन झालं होतं. आता बरं झालं आहे सर्वांचं. मी वरणाला पाणी गरम केलेलं आहे, त्याच्यासाठी मी आलं लसूण ठेचून घेत आहे खलूमध्ये. तिकडे काहीतरी बोलत होती मी त्यांना आतमध्ये, बोलता बोलताच मी करत होते. वरणाला एकदाच फोडणी देणार आहे आणि त्यातलं अर्धं वरण काढून मग त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा टाकणार आहे. काल रविवार होता, पण रविवारचा अख्खा दिवस सुट्टीचा पूर्ण कामात गेलेला आहे. अख्खा दिवस पूर्ण कामात बिझी बिझी, आणि त्याच्यातून तब्येत ठीक नसल्यामुळे मग अजूनच जास्त मुलांची पण आणि माझी पण त्रा तब्येत ठीक नव्हती, म्हणून एवढी काही एवढं कामं काढली नव्हती. पण काल जरा बरं वाटत होतं मुलांना वगैरे, म्हणून असं कामं भरपूर काढली होती. आणि आता दोन तीन दिवसात आई आणि अण्णा जाणार आहेत गावाकडे, त्यांच्या देवाची जत्रा आहे. त्याच्यासाठी म्हणलं आधीच्या आधी सगळं स्वच्छता साफसफाई करून घ्यावी, नंतर मग मला मुलं करू देणार नाही. हे पहा, मी कढईमधलं गरम पाणी त्या डाळीमध्ये ओतलेलं आहे वरण करण्यासाठी आणि आता कढईमध्ये तेल घालत आहे. आपल्याला वरणाला फोडणी द्यायची आहे. वरण बनवून झालं की मग वरण आणि भाटी खातील सगळेजण. भात वगैरे काही घातलं नव्हतं, त्याच डाळीमध्ये थोडीशी डाळ काढून घेतली होती मुलांना, पण मुलांना काहीच चव लागत नव्हतं तोंडाला त्यांच्या, म्हणून त्यांनी काहीच खाल्लं नाही.
ताईनो, कढाईमध्ये तेल टाकून झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे टाकलेली आहे. आता कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे, जी वाटून घेतलेली आहे खलूमध्ये. खलूच्या भांड्यात ती टाकणार आहे पटकन. मग आपल्याला मिरची पाव लाल मिरची पावडर टाकायची आहे. ही माझ्याकडे मोहरी मी गावावरून आणलेली होती, तीच मोहरी आहे. आणि जिरे जिरे दुकानातून आणलेले होते इथं. नव्वद रुपये पावशेर. पहिलं साठ रुपये पावशेर होते, आता नव्वद रुपये पावशेर झालेले आहेत. जिरे मोहरी तडतडली चांगली की त्यात कढीपत्ता टाकलेला आहे. कडच कढीपत्ता तांग चांगला तडतडला की मग त्यात आलं लसूणाचं पेस्ट वाटून ठेवलेली आहे, ती खलूमध्ये तेच टाकून देणार आहे. इथं माझं तोंड थोडं पडलेलं आहे, कारण की आमच्या दोघांचं भांडण झालं होतं. ते मला म्हणत होते शेवग्या शेंगा कर, मी त्यांना म्हणत होते सगळ्याबरोबर सगळं खायचं म्हणून. मग त्याच वरणातलं थोडंसं वरण बाजूला काढलं मग आणि त्यात शेंगा टाकून मग शिजवून दिलं. सगळ्याच्या वेगवेगळ्या फरमाईश, पण एवढा वेळ नव्हता सगळ्याच्या वेगवेगळ्या फरमाईश पूर्ण करायला. आणि वेळ पण भरपूर झाला होता, दोन वाजून गेले होते जेवणासाठी. आणि सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं. सगळं आवरून घेतलं होतं आधी घर, किचनची फरशी वगैरे सर्व स्लॅब वगैरे सगळं घासून घेतलं होतं. हे पहा, मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडर घरातली संपली आहे, तर दुकानातून आणलेली आहे विकत, पण त्याला एवढी काही चव नाही आहे. जिरा पावडर टाकलं आणि सांबार मसाला थोडासा टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे साधंसुधं वरण केलेलं आहे आणि त्यात थोडंसं कोथिंबीर वरून निवडून चिरून टाकून देणार आहे. अशा प्रकारे साधेसुधं वरण केलेलं आहे. साधंसुधं वरण आणि भाटीच खाल बनवलेलं आहे. जास्त काही मी बनवलेलं नाही आहे. सकाळी नाश्ता बनवलेला होता. नाश्ता खाऊ बनवून खाऊन गेलेले होते बाहेर सर्व. मग नंतर आले ते एक दीड वाजता आले सर्व बाहेरून. सगळ्यांना बाहेरून आल्यावर भुका लागलेल्या होत्या, म्हणून सगळे घाईघाई पण करत होते. आणि माझा तयार स्वयंपाक तयार नव्हता, त्याच्यामुळं बोलणी खावं लागत होती. हे पहा, वरण झालेलं आहे. त्यातलं वरण अर्धं वरण काढत आहे बघा. त्याच्यामध्येच मग मी शे उर शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या टाकणार आहे आणि चांगलं शिजवून घेणार आहे. दोन दोन करायला वेळ नव्हता म्हणून एकातच दोन्ही केलेले आहेत. इथं मला लोणी पण कडवायची होती. तूप संपलेलं होतं घरातलं.
मिस्टरांना शेंगा आवडतात म्हणून शेंगा देत आहे जास्त.
दिसलं मामा? दिसलं ते ते दिसलं?
काल दिवस मावळायला टेरेसवर गेले होते तर मी शूट केलेला आहे दिवस मावळायचा, म्हणजे सहा वाजले असतील.
दिसलं मामा? दिसलं
खूप उजेड होता, सहा वाजले होते तरी पण.
दिसलं मामा? दिसलं मामा आपलं?
स्वामीची मामा गेले होते तेव्हा स्वामीला दाखवायला गेले होते वरून.
मामा दिसलं का?
मामा कुठे गेला चल दाखवते म्हणून नेलं होतं वर टेरेसवर, तेव्हाचं हे दृश्य आहे.
दिसलं? ते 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 मावळलं बघ, सूर्य सूर्य बघ कसं मावळलं.
मामाने गाडी इथे सोडून गेलं, मामा पी एम टीने गेला ना स्वामीचा म्हणून त्याला दाखवायला नेलं होतं.
बापरे बापरे.
हे बघा, सूर्य मावळतीचा वेळ आहे, सूर्य कसा मावळत आहे. स्वामी सारखा कॅमेरा हलवत होता.
चला चलो चलो.
रंगबिरंगी दिसत आहे.